चला तर मंडळी, आज बनवूया झणझणीत आणि चमचमीत असा चिकनचा रस्सा. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत आणि पटकन तयार होईल असा चिकनचा रस्सा बनवून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घ्या. इथं भांड्यात घालायचं आहे तेल. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये घालायचे आहेत अख्खे गरम मसाले. त्याच्यामध्ये मी घातलेले आहेत तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी, चक्री फूल आणि वेलची. आता त्याच्यामध्ये मी लांबसर कापलेले असे दोन मोठे कांदे घातलेले आहेत. कांदा ट्रान्सपरंट होतोय तोपर्यंत इथं आपण आलं आणि लसूण चेचून घेऊया. हे बघा, खरबडीत अशी मी पेस्ट तयार केलेली आहे. आता कांदा इथे ट्रान्सपरंट झालेला आहे, पण कांदा आपल्याला अजून शिजवायचा आहे, म्हणजे थोडासा लालसर झाला पाहिजे. अजून मी एखाद मिनटं शिजवलं, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कांदा थोडासा लालसर पडलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट. आता ही पेस्ट तुम्ही खलबत्त्यावरही करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यातही करू शकता. आता याच्यामध्ये मी एक टमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टमॅटोही मऊ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. टमॅटो ऑप्शनल आहे, काही जणांना नाही आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आता करूया वाटणाची तयारी. इथे मी लहान साईजचा कांदा फोडून घेतलेला आहे, तो गॅसवर मी मंद आचेवर भाजून घेत आहे आणि इथे मी खोबरंही भाजून घेत आहे. तुमच्याकडे चूल असेल तर चुलीत भाजलं तरीही चालेल, नसेल तर आपण गॅसवर भाजू शकतो. इथे मी खोबरं कापून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घातलेले आहेत आणि त्याच्यासोबत मी धणा आणि बडीसोपही घातलेली आहे. ते नक्की घाला, कारण की त्याच्यामुळे ना चव अजून वाढते. आणि इथं मी भाजलेला जो कांदा आहे त्याचं वरचं जे करपलेलं साल आहे ते काढून घेतलेलं आहे. आता हा कांदाही मी खोबऱ्याचं जे आपण वाटण तयार केलं होतं ना त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं कांदा टमॅटो वगैरे छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. इथे मी घातलेले आहे पाव चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. हे जे मसाले आहेत ते माझे घरचे मसाले म्हणजे ज्योतिष मसाले आहेत. तुम्हाला जर मागवायचे असतील तर तुम्ही फेसबुक किंवा इन्स्टा पेजवर DM करू शकता. आता याच्यामध्ये ना थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि थोडं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे स्वच्छ धुतलेलं चिकन. 1.25 किलो इतकं चिकन आहे हे. आपल्याला हे चिकन जे आहे ते मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ढवळून घ्यायचं आहे. मसाला जो आहे तो पूर्ण चिकनला लागला गेला पाहिजे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आता हे चिकन मी ढवळून घेत आहे.
आता 2 मिनटं मी असंच ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता याच्यातून वाफा निघत आहेत. ही वाफ आपल्याला पूर्ण काढून द्यायची आहे, त्याच्यामुळे चिकनचा जो वास असतो तो कमी होतो. आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे ना तितकं गरम पाणी घालायचं आहे. आम्हाला जरा जास्तच रस्सा लागतो म्हणून मी थोडं जास्तच पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता आलेली आहे रश्श्याला उकळी. गॅसची फ्लेम मी हाय केली होती. याच्यामध्ये घालायचं आहे बटाटा आणि अख्खे जे लसणाचे कांदे आहेत ते घालायचे आहेत. आता कोणाला बटाटा आवडतो किंवा नाही आवडतो त्याच्यावर डिपेंड आहे. आम्हाला आवडतो म्हणून मी घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून मी हे छान ढवळून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करायची आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. बटाटा आणि चिकन छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये घालत आहे खोबऱ्याचं वाटण. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे आपल्याला. 3 ते 4 मिनिटांनी मी झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हा बघा मस्त आपला चिकन शिजलेला आहे आणि रस्साही छान असा मस्त झालेला आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.